हॅलो, तनुजा's लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाशिकचा फेमस उलटा पाववडा. बनवायला खूप सोपा आहे आणि तो बनवण्यासाठी मी काही एकदम छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला पाववड्यासाठी आपण बटाट्याची चटणी करून घेतोय. त्यासाठी मी इथे 7 ते 8 बटाटे चांगले वाफवून घेतले आणि त्याची साल काढून सुरीने कट करून घेतले. चटणीसाठी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. इथे मी हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि थोडेसे धने मिक्सरला थोडंसं जाडसर असं दळून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरला काढलेलं जे मिश्रण होतं ते 1.5 चमचा त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करायचं. एखादा मिनिटभर चांगलं मिक्स करून झालं की त्यामध्ये एकदम चिमूटभर एवढी हिंग टाकायचा, अर्धा चमचा हळद टाकायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कट केलेले बटाटे टाकून घ्यायचे. तुम्ही सुरीने कट न करता हाताने कुस्करून टाकले तरी चालतील. बटाटे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि लो फ्लेमवर एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मी सेंदा नमक वापरत आहे आणि चांगलं असं मीठ मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये कट केलेली बारीक कोथिंबीर टाकून घ्यायची. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आता एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. एक 2 मिनिटानंतर झाकण काढून चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि पाववड्यासाठी एकदम परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण पाववड्यासाठी पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलं आहे आणि त्यामध्ये डाळीचं पीठ टाकून घ्यायचं. पाववड्याच्या क्वांटिटीनुसार पीठ कमी जास्त करू शकता. मी इथे डाळीचं पीठ टाकून घेतलं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर मी इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर चांगला स्मॅश करून टाकायचा, म्हणजे ओव्याचा छान असा स्मेल येतो. अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. अद्रक लसणाची पेस्ट टाकल्यामुळे आपल्या वड्यांना छान अशी टेस्ट येते. बरेच जण या पिठामध्ये खायचा सोडा टाकतात, पण सोडा टाकल्यामुळे वड्या जास्त तेलकट होतात, त्यामुळे खायचा सोडा शक्यतो टाकायचा नाही. आता हाताने सुरुवातीला चांगला असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं पीठ भिजवून घ्यायचं.
पाणी एकदम जास्तीचं टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून एकदम पातळसर असं पीठ भिजवून घ्यायचं. पाणी जर एकदम जास्तीचं टाकलं तर त्यामध्ये गठुळ्या तयार होतात आणि गठुळ्या फोडायला थोडं अवघड जातं. त्यामुळे सुरुवातीला कमी पाणी टाकायचं आणि चांगलं असं फेटून घ्यायचं आणि नंतर जास्तीचं पाणी टाकून पातळ असं बॅटर तयार करायचं. जर तुम्हाला या पिठामध्ये बारीक केलेली कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे मला थोडंसं पीठ घट्ट वाटलं, त्यामुळे अजून थोडंसं पाणी टाकून एकदम पातळ असं मी पीठ भिजवून घेतलं. इतपत पातळ आपल्याला पीठ तयार करायचं. आता आपण वडे तयार करून घेऊ. इथे मी पाववड्यासाठी बेकरीमधनं अर्धा डझन पाव आणलेले आहे. पावाच्या एका बाजूला खोलवा तयार करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता, असा एका साईडने खोलवा करून घ्यायचा आणि असंच मी सर्व पावांचा खोलवा करून घेते. आता आपण पावामध्ये भाजी भरून घेऊ. इथे मी चमच्याने त्या खोलव्यामध्ये भाजी टाकून घेते. चमच्याने टाकायला अवघड जात असेल तर तुम्ही हाताने टाकलं तरी चालेल. आणि जेवढी भाजी बसेल तेवढीमध्ये दाबून घ्यायची. इथे मी जेवढी बसेल तेवढी भाजी त्यामध्ये टाकून घेतली आणि ती बाजू पॅक करून घ्यायची, म्हणजे आतमध्ये तेल जाणार नाही. एकदम व्यवस्थित अशी पॅक करून घेतली. असंच मी सर्व पावांमध्ये भाजी टाकून घेते. चमच्यापेक्षा हातानेच एकदम व्यवस्थित अशी भाजी भरता येते. तुम्ही बघू शकता, एकदम दाबून अशी मी भाजी पावामध्ये भरून घेतली आणि ती बाजू पूर्णपणे पॅक करून घ्यायची. अशीच मी सर्व पावांमध्ये भाजी भरून घेते. सर्व पावांमध्ये भाजी भरून झाली. आता आपण पाववडे करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल तापत ठेवलेलं आहे. मी तळण्यासाठी शक्यतो लोखंडाचीच कढई वापरते. तेल चांगलं गरम झालं की इकडे आपण आता वडे करून घेऊ. एक पाव घेऊन तो पिठामध्ये एकदम व्यवस्थित असा बुडवून घ्यायचा आणि पावाची वरची बाजू असते ती पहिले तेलामध्ये सोडायची. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची, पण जेव्हा वडा तेलामध्ये टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर एकदम व्यवस्थित असा तळून घ्यायचा. एक साईड तळून झाल्यानंतर वडा उलटा करायचा आणि दोन्ही बाजू एकदम व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, एकदम छान असा वडा तळला गेलेला आहे. अजिबात पाववडा तेलकट नाही आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आता दुसरा पाव घ्यायचा आणि तोही पिठामध्ये टाकून तेलामध्ये सोडून घ्यायचा आणि असेच मी सर्व वडे तयार करून घेते. अशा पद्धतीने जर वडे बनवले तर तुम्ही बाहेरचे वडे विसरून जाल, इतके छान वडे तयार होतात. आणि वडे म्हटलं की त्याच्यासोबत तळलेल्या मिरच्या लागतात, त्यामुळे मी इथे हिरव्या मिरच्यामध्ये कट करून घेते.
आता आपण मिरच्या तळून घेऊ. त्यासाठी मी इथे झाऱ्यावर मिरच्या घेतल्या आहे. झाऱ्यास तेलामध्ये बुडवायचा म्हणजे मिरच्या एकदम व्यवस्थित अशा तळल्या जात्या आणि एकदम व्यवस्थित अशा मिरच्या तळल्या गेलेल्या आहे. आता त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. त्यावर आता मीठ टाकून घ्यायचं आणि एकदम छान असे आपले वडे तयार झालेले आहे. एक वडा कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये बटाट्याची भाजी आणि दोन्ही बाजूंनी पावाचं कवच. एकदम छान असा नाशिकचा फेमस पाववडा तयार झालेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. आणि एकदा नक्की ट्राय करा आणि कसा झाला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.